नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai courseमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वात पहिल्यांदा सर्वांना गुड आफ्टरनून. तर आता दुपारची वेळ झालेली आहे आणि मी दुपारी इथे व्हिडिओ बनवते. तर ॲक्च्युली काय झालं ना, चार पाच दिवसापासून व्हिडिओ पण बनवले नाही आणि तुम्ही दोन तारखेपासून दोन तारखेपर्यंत माझ्याकडे लग्नाचे ब्लाऊज होते. डेली प्रत्येक दिवसाचे माझे ठरलेले ब्लाऊज होते ते आणि लग्नाचे होते, त्याच्यामुळं आणि पाच तारखेचे सुद्धा माझ्याकडे म्हणजे ब्लाऊज आहेत शिवायचे. तर ॲक्च्युली काय झालं ना, लग्नाला पण मला जायचं होतं आणि गावाला मी लग्नाला गेली, त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड केले नाही. आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली माझं जे माईक होतं ना, तर त्याचं जे मोबाईलला कनेक्ट करतो ते कनेक्टर असतं, तर ते माझ्याकडनं ॲक्च्युली मोबाईल माझ्या हातातून मी कनेक्टर त्याला जॉईन केलं आणि ते माझ्या हातातून तुटलं. तर स्पीकर म्हणजे माईक दोन होते आणि कनेक्टर हे एकच होतं, त्याच्यामुळं ना ते मला व्हिडिओच बनवता आले, कारण कनेक्टर जॉ ते नंतर रिपेअरच झालं नाही आणि त्याच्यामुळे ते खराब झालं. तर मी तुम्हाला ब्लॉगच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी माईक कोणता वापरते वगैरे, तर त्याचं जे कनेक्टर होतं ते तुटलं माझ्याकडनं. ॲक्च्युली मोबाईलला लावलं आणि ते जे स्टँड होतं आपलं व्हिडिओ काढण्यासाठी ते स्टँडला लावलं आणि ते मोबाईलसहित लूज झालं आणि खाली पडलं. आणि पडल्यानंतर मोबाईलला काही झालं नाही, परंतु ते कनेक्टर होतं ना ते तुटलं, त्याच्यामुळे मग ते परत ते रिपेअर झालं पण नाही आणि ते खराब झालं, ते रिपेअर पण होणार नाही आहे. तर ॲक्च्युली मी दुसरा मागवलेला आहे माईक आणि ते यायला थोडंसं म्हणजे आलं पण होतं, पण त्या दिवशी मी गावाला गेली होती लग्नासाठी आणि रिटर्न येत दोन दिवसानंतर आली. त्याच्यानंतर ब्लाऊज होते, मग ते दोन दिवस झाले असे चार पाच दिवस, आणि म्हटलं आज येईल उद्या येईल, परंतु ते येऊन रिटर्न गेलं. मग परत मागवलं ते, तर ते परत अजून त्याला दोन तीन दिवस लागतील. तर ॲक्च्युली मग आठ दहा दिवसाचा गॅप होऊन जातो आणि तुम्ही पण सर्व मैत्रिणी इतक्या आतुरतेने व्हिडिओची वाट बघतात. तर म्हटलं चला आता बिना माईकचं सुद्धा मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते, तर थोडंसं समजून घ्या, थोडंसं आवाजाचं इकडे तिकडे असेल तर. तर आजच्या खास म्हणजे आजच्या व्हिडिओ सा व्हिडिओमध्ये आपण आहे ना बऱ्याच वेळा आपण Paper cutting करतो. तर जसं बॅक साईडचा गळा आपण आठ नऊचा गळ्याची कटिंग करू आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे पेपर पॅटर्न असेल, आता ॲक्च्युली तुमच्याकडे पेपर पॅटर्न असेल तो तुमचा नऊचा गळा असेल आणि त्याच्यानुसार तुम्ही पेपर पॅटर्न तो केलेला असेल, ओके. तर तुम्हाला सपोज नऊचा गळा घ्यायचा नसेल आणि तुम्हाला दहाचा गळा घ्यायचा असेल किंवा अकराचा गळा घ्यायचा असेल आणि तुम्हाला तेच पेपर पॅटर्न ठेवून दहाचा गळा शिवायचा असेल किंवा अकराचा, तर मग अशा वेळेस तुम्हाला ते पेपर पॅटर्नमध्ये काही बदल करायला पाहिजे का? म्हणजे तुम्हाला पेपर पॅटर्न दुसरं न काढता ज्यावेळेस आपण ब्लाऊज पिसावरती तो पेपर पॅटर्न ठेवून कट करताना आपल्याला गळा वाढवायचा असेल तर अशा वेळेस आपल्याला बॅक साईडमध्ये काय बदल करायला पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ॲक्च्युली हे स्वतः मी फॉलो करते आणि मला सुद्धा त्याचा खूप छान असा रिझल्ट आलेला आहे आणि मी हे नेहमीप्रमाणे फॉलो करत आलेली आहे. आणि गिराईकचं ॲक्च्युली बरेच मैत्रिणी म्हणजे माझ्याकडे ज्या Blouse शिवतात त्यांच्या ॲक्च्युली घरगुती रेग्युलर जे Blouse असतात ना त्याचे नॉर्मल गळे असतात एकदम छोटे, आणि जसं की फंक्शनसाठी किंवा तुम्ही बर्थडे पार्टीसाठी किंवा तुम्ही लग्न कार्यासाठी तुम्ही Blouse शिवता त्यावेळेस डीप गळा शिवून घेतात. तर मग अशा वेळेस मी एकच पेपर पॅटर्न काढलेला आहे, परंतु त्याच्यावरूनच मी डीप गळ्याचं पण Blouse शिवते आणि नॉर्मल ब्लाऊजचं पण रेग्युलर जसं की आठ नऊचा गळा असेल त्यानुसार मी Blouse शिवत असते. तर त्याच्यामध्ये काय बदल करायचा ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सिक्रेट टिप्स सांगणार आहे. ह्या टिप्स तुम्ही फॉलो करून बघा, नक्कीच तुमच्या म्हणजे अगदी फायदेशीर ठरणार आहे. आणि या छोट्या छोट्या टिप्स या खूप महत्त्वाच्या असतात. Blouse नुसतं येणं आणि टिचिंग करणं एव इतकंच नव्हे तर त्याच्यातल्या ज्या बारकावे असतात, जे छोट्या छोट्या टिप्स असतात त्या तुम्हाला फॉलो करत आणि तुम्हाला Blouse स्टिचिंग करायचं आहे तर नक्कीच तुमच्या ब्लाऊजमध्ये इम्प्रूव्हमेंट दिसणार आहे, म्हणजे तुमच्या टिचिंगमध्ये इम्प्रूव्हमेंट दिसणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका. ज्या छोट्या छोट्या टिप्स दिल्या जातात ते तुम्ही फॉलो करत जा आणि जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस करणार तसं तसं तुम्हाला अनुभव पण येत जाणार आहे. त्याच्यामुळे एक दोन ब्लाऊजमध्ये कधीच अनुभव येत नाही, हे तरी माझं तरी म म्हणजे मत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुम्हाला प्रॅक्टिस करत राहायची आणि ज्या टिप्स दिल्या त्या त्याच्यामध्ये ॲड करत तुम्हाला फॉलो करत आणि तुम्हाला Blouse शिकायचं आहे. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला पेपर पॅटर्न ठेवून आपल्याला इथे Blouse पीस कट करायचं आहे. तर आता तुम्हाला बरेच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की पेपर पॅटर्न ठेवून कसं कट करायचं, परंतु आज मी तुम्हाला थोडंसं याच्यामध्ये टिप्स देणार आहे. त्या म्हणजे डीप गळ्याचं. जर तुमच्याकडे नॉर्मल जसं की आठ नऊचा गळ्यानुसार तुमच्याकडे ब्लाऊजचं कटिंग असेल आणि तुम्हाला तिथे दहाचा किंवा अकराचा गळा जर शिवायचा असेल बॅक साईडचं, तर अशा वेळेस तो आपला आठ नऊ दहा आठ नऊचा गळ्याचं कटिंग केलेलं पॅटर्न असेल तर तो आपल्याला ठेवून डीप गळ्याचं कटिंग कसं करायचं, त्याच्यामध्ये काय बदल केलं पाहिजे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे तुम्हाला डबल Paper cutting करायची गरज पडणार नाही आणि तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि तुमचा ब्लाऊजसुद्धा हा डीप गळ्याचा तयार होणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण जसं की गळ्यानुसार आपण ब्लाऊजची कटिंग करतो, पेपर पॅटर्न काढतो, तर बऱ्याच वेळा आपण सात आठचा गळ्या गळ्यानुसार पेपर पॅटर्न वेगळं तयार करतो, डीप गळ्याचं वेगळं करतो. तर याच्यामध्ये मेन म्हणजे फक्त बॅक साईडचं पार्टचा टॉपिक असतो डीप गळ्यामध्ये, आणि फ्रंटचं तर आपलं डीप गळ्यामध्ये पण सेम असतं आणि कमी गळ्यामध्ये पण सेम असतं फ्रंट साईडचं, फक्त बॅक साईडचा इश्यू येतो. तो इथे तुमचा जो प्रॉब्लेम असतो तो मी इथे सॉल्व्ह करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर सर्वात पहिल्यांदा हा Blouse पीस आहे आपला. तर इथे मी काय करणार आहे, Blouse पीस हा साईडला ठेवून घेणार आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मी इथे Blouse म्हणजे अस्तर लायनिंगवाला घेतलेला आहे, आपला अस्तर घेतलेला आहे. ओके, तर अस्तर अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे. तो डबल मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने फोल्ड करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, वन बाय आता मी माझ्याकडे पेपर पॅटर्न हे मी तुम्ही बघू शकता, मी गिऱ्हाईकचे जे माझ्याकडे Blouse येतात तर शिव शिवण्यासाठी तर मी त्यांचं न्यूजपेपरवरती पेपर पॅटर्न काढून ठेवत असते, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. मी माझं नेहमीचं कस्टमर आहे. तर ॲक्च्युली त्यांना ज्यावेळेस एखादी साडी फंक्शनला वगैरे घालायची असेल त्यावेळेस त्या डीप गळा शिवतात आणि रेग्युलर असेल घरगुती त्यांना वापरायचे असेल तर बऱ्याच लेडीज अशा आहेत तर त्या घरामध्ये थोडंसं कमी गळ्याचं Blouse घालायला पसंत करतात आणि काही फंक्शन असेल किंवा लग्न सराईमध्ये Blouse जे घालायचं असेल तर त्याचं थोडंसं डीप गळा शिवतात. तर मग अशा वेळेस आपण प्रत्येक वेळेस Paper cutting करू शकत नाही आणि करू शकतो, परंतु आपला वेळ हा जास्त जातो, आपल्याकडे टाईम पण कमी असतो. ओके, तर मी आता तुम्ही इथे बघू शकता हा माझ्याकडे छत्तीस साईजचा ब्लाऊजचं पेपर पॅटर्न मी काढलेला आहे. ओके, तर हे कस्टमरचंच आहे, तुम्ही बघू शकता कस्टमरचं नावसुद्धा मी इथे टाकून ठेवलेलं आहे, छाया वाघमारे. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा जो माप आहे छत्तीसचा आहे, तर नऊचं नऊच्या मापाने मी इथे कटिंग केलेलं आहे आणि दीड Inch पुढे मी मार्जिन ॲड केलेली आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे काय करायचं आहे, मी इथे वन बाय वन आपल्याला सर्वात पहिल्यांदा तुमचा पेपर पॅटर्न कसा पण काढलेला असू द्या, ओके, तुम कोणत्या पण गळ्यानुसार काढलेला असू द्या, तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा. आणि तुम्हाला जर अकरा बाराचा गळा जरी करायचा असेल तरी तुम्ही ह्या पेपर पॅटर्नवरती येऊन करू शकता. ओके, तर आता इथे हा नऊचा गळा आहे, तर मला इथे साडेदहाचा गळा करायचा आहे. ओके, तर त्याच्यानुसार आपल्याला हे पेपर पॅटर्न ठेवून जसं तसं मार्किंग करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर काय बदल करायचं ते मी तुम्हाला मार्किंग करून झाल्यानंतर, कट झाल्यानंतर फक्त बॅक साईडमध्ये सांगणार आहे. तर वन बाय वन आपण इथे मार्किंग करून घेऊया. तर मी स्वतः गिऱ्हाईकचे Blouse शिवते त्यावेळेस मी नेहमी अशा पद्धतीने हे बदल करत असते. तर तुम्हाला सुद्धा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि खरंच नक्कीच तुम्हाला पण म्हणजे वाटेल की खरंच ही आयडिया खूप छान आहे, आपला वेळ पण वाचतो. तर अशा पद्धतीने आपण हे वन बाय वन एक एक sleeves आपण अशा पद्धतीने ठेवून घेऊया. तर स्लीवचं मार्किंग आपण इकडे करूया आणि हे बाकीचे पार्ट आपण इथे कट करून घेणार, ती डबल करून आपल्याला कट करायची. सो अशा पद्धतीने मी ठेवून घेतले आणि काहीतरी आपल्याला इथे जड वस्तू ठेवून घ्यायची आहे. ओके, इथे व्यवस्थित मार्किंग करून घेत आहे मी, जसं पेपर पॅटर्न आहे ना आपला, सो मी त्याच पद्धतीने इथे मार्किंग करून घेणार आहे. तुमच्याकडे सुद्धा तुम्ही पेपर पॅटर्न केलेला असेल ना तो जसाच्या तसा ठेवून तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण कमी गळ्यानुसार पेपर पॅटर्नची कटिंग करत असतो. ओके, आणि मग आपल्याला डीप गळा शिवायचा असेल तर अशा वेळेस आपलं काय होतं, शोल्डरमध्ये तर बरोबर बसतं, परंतु ह्या ठिकाणी ना खूप जोर येतो जसं की डीप गळ्यामध्ये. तर त्याच्यासाठीच हा सोल्युशन सांगणार आहे मी. तर ॲक्च्युली आपण कसं डीप गळ्यानुसार कटिंग करताना आपण बॅक साईडचा पार्ट हा अर्धा एक इंचाने कमी घेऊन छातीचं मेजरमेंट ठेवून आणि आपण कटिंग करत असतो. तर इथे सुद्धा तुम्हाला मी आयडिया देणार आहे. तर मी जसे तसं इथे मार्किंग करून घेत आहे सर्वात पहिल्यांदा. ओके, तर तुम्हाला सुद्धा सेम ह्याच प्रोसेसने सर्वात पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचं आहे. पेपर पॅटर्नवरती आपल्याला करायचं नाही. समजा ह्याच गिराईकचं आपल्याला परत त्यांना घरगुती घरामध्ये वापरण्यासाठी जर साडीवरचं Blouse शिवायचं असेल, त्यांनी परत मला नऊचा गळा शिवायला सांगितलं, तर मी सेम जसं पेपर पॅटर्न केलेलं आहे ना सेम त्याच पद्धतीने मार्किंग करून आणि स्टिच करणार आहे. सो मी माझे एका ह्याच्यात दोन दोन कामं होतात इथे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व पार्टचे आपण इथे जसंच्या तसं मार्किंग करून घेणार आहोत. वेळ लागला तरी चालेल, अगदी सावकाश पद्धतीने आपल्याला इथे मार्किंग करायचे आहे. आता इथे हलकंसं मी दोन लाईनचं वाढवून घेतलं. ते का वाढवून घेतलं तर आपण इथे जे क्रॉस देतो, इथे ह्या कटोरीचं माप Paper cutting करताना इथे आपण क्रॉस देतो ना, त्यावेळेस योगपट्टी जोडताना थोडीशी कमी पडते. तर ते का कमी पडतं, हे तिरकस घेतो ना त्याच्यामुळे हे अंतर वाढून जातं आणि ते सरळ असतं त्याच्यामुळे ते अंतर कमी होऊन जातं, ही इतकं अंतर. ओके, त्याच्यामुळे थोडंसं हलकंसं वाढवून घ्यायचं. तर त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवणारच आहे, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं जाईल. तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी Paper cutting करताना तुम्हाला सांगणारच आहे, कारण मला ते स्वतः मी अनुभवलं, त्याच्यामुळे एखाद्या मेजरमेंटमध्ये होत नाही पण एखाद्या याच्यामध्ये होतं, तर त्याच्यामुळे ते त्याच्यावरती मी सेपरेट एक व्हिडिओ बनवणार आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आपल्याला. कटोरीचं पण तिरकस धाग्यामध्ये आपल्याला इथे मार्किंग करून आणि इथे कटिंग करायचं आहे. आता sleeves चं मी नंतर मार्किंग करून कट करणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण हे पार्ट इथे कट करून घेणार आहोत. जशी मार्किंग केली आपल्याला सेम त्याच मार्किंगवरती येऊन कट करायचं आहे. आता तुम्ही म्हणणार की ताई तुम्ही तर सेमच कट करतायत, तर थोडंसं कंटिन्यू बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी जशी तुम्हाला इथे स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगते त्याच पद्धतीने तुम्हाला इथे व्यवस्थित पेपर पॅटर्न ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करून वन बाय वन मी इथे कट करून घेत आहे आणि व्यवस्थित जसं मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती येऊन कट करायचं आहे.
फोल्डिंगच्या साईडने शक्यतो कटिंग करायला सुरुवात करायची, म्हणजे अनफोल्डची बाजूचा कपडा हा इकडे तिकडे होत नाही. ओके, म्हणजे ते अनफोल्ड राहतं एका साईडने. थोडासा आवाज तुम्हाला कमी येत असेल थोडंसं, कारण तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की माझं माईक थोडासा खराब झालेला आहे, म्हणजे माझ्याकडनंच माईकचा कनेक्टर हा तुटलेला आहे, त्याच्यामुळे तो माईक आल्याशिवाय थोडंसं आवाजाचा हा तुम्हाला आवाज पाहिजे तितका स्पष्ट असा आधीसारखा थोडंसं क्लिअर येत नसेल कदाचित. तर दोन तीन दिवसाची म्हणजे दोन तीन दिवस अजून वेट करावं लागेल, त्याच्यासाठी मी व्हिडिओ पण अपलोड करत नव्हती, परंतु खूप दिवस झाले आहेत आणि तुम्हाला पण वाटेल की ताई का बरं व्हिडिओ टाकत नाही, त्याच्यासाठी चला ॲक्च्युली आपण तुम्ही पण मला समजून घेणार आहेत. आता कटोरीचं पण इथे आपण कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने इथे आपण मार्किंग करून आणि जसंच्या तसं कटिंग केलेलं आहे. स्लीवची आपण नंतर कटिंग करून घेऊया, कारण स्लीवचा इथे टॉपिक नाहीच आहे आपला, फक्त आपलं डीप गळा करायचा आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता. आता आपण सर्वात पहिल्यांदा मार्किंग करून घेऊया गळ्याची. ओके, तर इथे माझी गळा रुंदी आहे ती दोन Inch घेतलेली होती मी. ओके, तर दोन इंचावरती इथे मी मार्किंग करून घेणार आहे. त्याच्यानंतर आधीचा माझा हा पेपर पॅटर्न आहे ना, तो नऊचा गळा होता बॅक साईडचा, त्याच्या याच्यानुसार मी इथे मार्किंग करून आणि कटिंग केली होती पेपर पॅटर्नची. ओके, तर नऊवरती मी सर्वात पहिल्यांदा आधीच्या गळ्याची मार्किंग करून घेत आहे. ओके, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. तर इथे मी म्हणजे पावणे तीन इंचावरती मार्किंग केलेलं होतं नऊचा गळा. हा डीप नाही आहे. ओके, हा एकदम नॉर्मल आपला रेग्युलर जसं की लेडीज घालतात त्याच पद्धतीने ह्या बॅक साईडची गळ्याची कटिंग आहे. ओके, आणि हा इथे राऊंड शेप, तुम्ही कोणता पण गळ्याचा इथे शेप घेऊ शकता. अशा पद्धतीने ह्या ब्लाऊजची कटिंग होती. तर इथे आपलं छातीनुसार आपण घेतलं होतं, इथे छत्तीस घेतलं होतं, त्याचा चौथा भाग नऊ Inch आणि दीड Inch आपण इथे मार्जिन ॲड केली होती. ओके, अशा पद्धतीने परफेक्ट कटिंग केलं तर गळ्यानुसार हा जो मी कट केला असता तर परफेक्ट म्हणजे त्यांना बसतो. परंतु आता त्यांनी मला सांगितलं की इथे गळ्याची उंची ही थोडीशी वाढवायची त्यांना, तर ॲक्च्युली साडेदहाची गळ्याची उंची त्यांना करायची. ओके, साडेदहा म्हटल्यावर त्यांना आपल्याला इथे गळ्याची हे बघा, अशा पद्धतीने साडेदहा त्यांच्या गळ्याची उंची आपल्याला इथे करायची. ओके, तर इथे जवळजवळ आपल्याला थोडंसं हलकंसं शिवण्यामध्ये आपलं जाणार. तर ही पट्टी त्यांनी ॲक्च्युली मला सांगितली साडेतीन इंचाची तयारी यायला पाहिजे. तर दोन लाईनचं सुद्धा थोडंसं साडेदहाला जास्त येते, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने पावणे चार इंचावरती मी मार्किंग करून घेत आहे. पावणे चार इंचावरती मी मार्किंग केलं तर वरच्या बाजूने आपण अशा पद्धतीने मोजलं तर थोडंसं आपल्या गळ्याची उंची साडेदहापेक्षा इथे पावणे अकरा Inch घेतलेली आहे मी. आणि खालच्या बाजूला सुद्धा आपली इथे गळ्याची रुंदी ही थोडीशी आपल्याला वाढवायची आहे, म्हणजे तीन Inch घ्यायची. इथे तीन Inch इथे मी कमी घेतलेली आहे आधीच्या गळ्यानुसार. ओके, आणि हे इथूनच आपलं हे गळ्याचं मार्किंग होणार आहे. या पद्धतीने आपल्याला लाईन ड्रॉ करायची. ड्रॉ केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपला हा गळासुद्धा इथे पसरणार आहे आणि इथे मी राऊंड शेप देऊन घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने राऊंड शेप घेतल्यानंतर आपण इथे ज्यावेळेस टक शिवणार तर हा गळा ऑटोमॅटिक इकडे पसरणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी इथे काय करणार आहे, सर्वात पहिल्यांदा आपण कट करून घेऊया. ओके, आता इथे मी कट केल्यानंतर इथे तुम्हाला अशा पद्धतीने आपलं टकचं मार्किंग करून घेऊया. तर टकची मार्किंग केली आपली नेहमीप्रमाणे साडेचार Inch आणि दोन्ही बाजूला आपलं हे अर्धा अर्धा Inch, म्हणजे संपूर्ण आपला इथे टक्स हा इथे आपल्याला घ्यायचं आहे किती एक इंचाचं. ओके, तर आपल्याला इथे डीप गळ्यामध्ये टक्ससुद्धा आपण पाऊण Inch म्हणजे एक इंचाला दोन लाईन कमी घेतलं तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण त्याच्याने म्हणजे खूपच छान असा हा ब्लाऊज आपला बसतो. ओके, आणि इथे अर्धा Inch आपला हा क्रॉस द्यायचा आहे आपल्याला. इथे मी दिला नव्हता पेपर पॅटर्नमध्ये, मी डायरेक्ट शिवताना देते आणि तुम्हाला शिकवताना मी देते ते. ओके, तर इथे मी ह्या पद्धतीने हे कट करून घेत आहे. ओके, हे झाल्यानंतर आता डीप गळ्यानुसार तुम्हाला इथे मी टक्स आपला हा जो आहे तो घेतल्यानंतर आपला तुम्ही इथे बघू शकता गळ्याची रुंदी आपली इथे हे बघा, गळा आपला हा ऑटोमॅटिक पसरतो. तुम्ही इथे बघू शकता हा असं उठलेला कपडा दिसतो, म्हणजे इथे इथे आपला हा झोळ येतो. ओके, टक शिवल्यानंतर हा बरोबर शोल्डर ह्या बाजूला पसरतो आणि त्याच्यानंतर इथे झोळ येतो. तर आपला हा गळा ऑटोमॅटिक इथं हा जो कपडा असतो तो जास्त होतो, हा जो कपडा असतो तो जास्त होतो, तर तो आपल्याला इथे कमी करायचा आहे डीप गळ्यामध्ये. तर तीच ट्रिक्स मला तुम्हाला इथे सांगायची. ओके, तर मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला समजत असेल. ओके, तर आता इथे आपल्याला काय करायचं, आपण नऊ इंचावरती मार्किंग केलं ना तर इथे आर्महोल राऊंड मात्र आपलं सेमच असणार आहे. तर इथे मी काय करणार आहे, अर्धा Inch इथे मी डायरेक्ट कमी करणार आहे. हे बघा, हे बघा अशा पद्धतीने अर्धा Inch मी कमी करणार आहे आणि इथून ही स्ट्रेट इथे लाईन थोडीशी, हा टकसुद्धा थोडासा आम्ही आपण कमी घेणार आहोत दोन लाईनचं, त्याच्यामुळे इथे दोन लाईनचं कमी करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मार्किंग केलं की आपला आर्महोल राऊंड हा कमी होणार आहे, बरोबर. इथे अर्धा इंचाने आपलं कमी पडणार आहे, म्हणजे बॅक आणि फ्रंट अशा पद्धतीने जर मोजलं, हे बघा इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही साईडचे आपले आर्महोल राऊंडचे इथे कमी होणार आहे अर्धा Inch. तर आपल्याला इथे काय करायचं, हलकंसं हे बघा अशा पद्धतीने इथून हा आपल्याला राऊंड वाढवून घ्यायचा आहे. म्हणजे हा जो इथे एक्स्ट्राचा कपडा गोळा होतो तो आपला गोळा पण होणार नाही, आपला आर्महोल राऊंड हा सुद्धा इथे जितका आपला पाहिजे होता तितका आपला हा परफेक्ट येणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला इथे ही ट्रिक्स वापरायची, ही ट्रिक्स तुम्ही वापरून बघा, नक्कीच फायदा होणार. आता तुम्ही म्हणणार की ताई तुम्ही इथे हे कमी केलं मग फ्रंट साईडला तर ते जास्त येणार, ओके जास्तच येणार, परंतु आर्महोल राऊंडला परफेक्ट येणार आहे. आणि पुढच्या साईडचं सुद्धा आर्महोल राऊंड थोडंसं आपल्याला ह्या साईजनुसार आपण करणार आहोत. तर हे बघा मी अशा पद्धतीने इथे आर्महोल राऊंडची व्यवस्थित कटिंग करून घेत आहे केली. त्याच्यानंतर ते केल्यानंतर आपल्याला इथे पण कट करून घ्यायचं आहे. बघितलं, इतकं मी डीप गळ्यानुसार आपल्याला कटिंग करायचं असेल तर ते कट करून घेतलेले आहे. ज्यावेळेस आपण Blouse स्टिच करणार त्यावेळेस आपलं परफेक्ट येणार आहे. आता फ्रंट बाजूचा आपला भाग घ्यायचा आहे एक, ओके, आणि तो आपल्याला इथे ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने ठेवल्यानंतर हा अर्धा इंचाने एक्स्ट्रा येणार आहे, तुम्ही इथे बघू शकता तो एक्स्ट्रा येणार आहे. परंतु इथे तुम्ही बघू शकता हा जो भाग आहे तो अशा पद्धतीने आपला येणार आहे, व्यवस्थित ठेवायचा तर तो परफेक्टच येणार आहे ज्यावेळेस, कारण आपलं बॅक साईडचा हा पार्ट आहे ना तो प्लेन असतो, ओके, आणि फ्रंट बाजूला आपला छातीचा उभार असतो, त्याच्यामुळे हे व्यवस्थित कव्हर करून घेत असतात, परंतु बॅक साईडला डीप गळ्यामध्ये कव्हर होत नाही, त्याच्यामुळे तो इथे झोळ येतो, त्याच्यामुळे आपल्याला हे ट्रिक्स वापरायची. तर ॲक्च्युली इथे सुद्धा आपला हा जो भाग आहे ती ट्रिक्स आपल्याला इथे सुद्धा थोडंसं हलकंसं वापरून घ्यायची आहे, ओके, जास्त नाही कट करायचं आहे, थोडंसं हलकंसं. हे बघा अशा पद्धतीने हे आपण डीप गळ्यामध्ये इथे व्यवस्थित मार्किंग करून इथे कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकवरती कट करायचं आहे. आता इथे मेन फॅब्रिक घेतलं तर असं नाही, आता तुम्ही बघू शकता हे गिराईचं Blouse आहे आणि डायरेक्ट मी तुम्हाला अगदी व्हिडिओमध्ये समोरासमोर येऊन मी तुम्हाला इथे गिराईकच्या ब्लाऊजवरती डायरेक्ट कट करून दाखवते. असं पण नाही की मी नुसतं तुम्हाला कटिंग करून दाखवलं आणि ते ब्लाऊजवरती कट केलं नाही, असं पण दाखवत नाही आहे. डायरेक्ट तुम्हाला इथे प्रूफ सहित दाखवते, त्याच्यामुळे तुम्ही ही ट्रिक्स नक्की वापरून बघा.
आता इथे आपण हे ठेवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता बॅक साईडचा पार्ट, इथे कटोरीचा पार्ट ठेवलेला आहे आपण, कटोरीचा साईड पार्ट. ओके, इथे आपली sleeves असणार आहे आणि त्याच्यानंतर इथे आपला कटोरीचा पार्ट आहे आणि ही आपली योकपट्टी आहे. तर इथे काय करूया आपण, अशा पद्धतीने ही इथे ठेवूया आणि इथे आपण पायपिंगसाठी कपडा आपण इथे कट करून घेणार आहोत आणि हे असं ठेवणार आहोत, म्हणजे आपलं इथे कपड्याची पण बचत होते आणि आपल्याला पायपिंगसाठी सुद्धा कपडा इथे भेटून जातो. आणि अर्धा Inch एक्स्ट्रा ठेवून आपल्याला इथे कट करायचे आहे. इथे जितकी आपली कपड्याची बचत होईल तितकी कपड्याची बचत आपल्याला इथे करायची आहे. तर इकडे ठेवते मी, इथे म्हणजे पूर्ण पट्टा भेटेल आपल्याला. फक्त तिरकस धाग्यामध्ये आपल्याला कटोरीचा पार्ट ठेवायचा आहे. फक्त ही ट्रिक्स आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता इथे आपली sleeves कट करून घेणार आहोत.
तर इथे आता आपण पूर्ण ब्लाऊजचे Paper cutting ठेवून आणि इथे ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे. स्लीवची सुद्धा इथे मी कटिंग करून घेतलं घेतलेली आहे आणि डीप गळ्यानुसार कशी कटिंग करायची ते सुद्धा तुम्हाला माहिती आहे. तर आता ह्या ब्लाऊजची टिचिंग करायची आपल्याला. तर टिचिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. नेहमीप्रमाणे आपण जसं Katori ब्लाऊजचं टिचिंग करतो त्याच पद्धतीने आपल्याला करायची आहे. तर अशा पद्धतीने डीप गळ्याचं जर तुम्हाला Paper cutting करायचं असेल तर कशा पद्धतीने तुम्हाला तिथे ह्या ट्रिक्स वापरून आणि तुम्हाला बॅक साईडमध्ये ॲडजस्ट करून आणि कशा पद्धतीने कटिंग करायचे, अगदी परफेक्ट फिटिंग येते आणि कुठेही झोळ वगैरे येत नाही. तुम्ही ही ट्रिक्स नक्की वापरून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.